सध्याच्या काळात नोकरीच्या मागे धावणारी तरुणाई आपल्याला सगळीकडे दिसते, पण जर मी तुम्हाला सांगितलं की एका कुटुंबाने वर्षाकाठी दीड कोटी रुपयांचं उत्पन्न मिळवलंय तर तुम्हाला विश्वास बसेल का? हे पहा.
आज या दुग्ध व्यवसायाच्या जोरावर सव्वा कोटी रुपयांचा बंगला देखील बांधलेला आहे. सोबतच तीन एकर शेती सुद्धा खरेदी केली व दोन ट्रॅक्टर आहेत.
कोल्हापूरच्या गडहिंग्लज तालुक्यातील कसबा नूल गावातील सावंत कुटुंबाने ही किमया साधली आहे. जिद्द, मेहनत आणि कुटुंबातील एकोपा या त्रिसूत्रीच्या बळावर त्यांनी दुग्ध व्यवसायात अर्थक्रांती घडवली आहे.
नमस्कार, मी ऋषिकेश प्रकाश सावंत, राहणार कसबा नूल, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर. माझे वडील श्री प्रकाश बाबुराव सावंत व काका बाळासाहेब बाबुराव सावंत यांनी दोन हजार चार पासून दुग्ध व्यवसाय करण्यास सुरुवात केली. दुग्ध व्यवसाय सुरू करण्यापूर्वी वडिलोपार्जित असलेल्या तीन एकर जमिनीमध्ये भाजीपाल्याचा व्यवसाय असायचा. या भाजीपाल्याच्या व्यवसायामध्ये कधी फायदा व्हायचा तर कधी कधी खूप नुकसान सोसावे लागायचे. यामुळे आर्थिक परिस्थितीही सुधरत नव्हती व कर्जाचाही डोंगर वाढत होता. त्यानंतर दोन हजार चार साली वडिलांनी हात उसने पैसे घेऊन एक दोन जनावरांच्या पासून दुग्ध व्यवसाय सुरू करण्यास सुरुवात केली. सोबतच आम्ही चौघे भाऊ देखील या व्यवसायाची आवड असल्यामुळे आम्ही हातभार लावत गेलो. नंतर दोन हजार दहा साली बँकेच्या अर्थसहाय्यातून चाळीस ते पन्नास गायींचा गोठा उभारण्यात आला. दोन हजार सोळापर्यंत अगदी सुरळीतपणे चालू होता. नंतर लंपी, लाळखुऱ्या यांसारख्या व्हायरल आजारांनी जनावरांना विळख्यात घेतले. या आजारांवर देखील मात करून आम्ही पुढे गेलो. नंतर आमचे चौघा भावांचे शिक्षण पूर्ण झाले. शिक्षण पूर्ण झाल्यानंतरही नोकरीसाठी बाहेर न धडपडता या व्यवसायाची आवड असल्यामुळे आम्ही या व्यवसायाकडे वळलो. पुढे तालुकास्तरीय व जिल्हास्तरीय आदर्श गोठा पुरस्कार मिळाला. सोबतच आदर्श शेतकरी हा पुरस्कार देखील वडिलांना मिळाला.
आज त्यांच्या गोठ्यात तब्बल एकशे आठ जनावरं आहेत आणि ते दररोज सातशे ते आठशे लिटर दूध गोकुळ दूध संघाकडे पुरवतात. हाच व्यवसाय आज त्यांच्यासाठी सव्वा कोटी रुपयांच्या बंगल्याचं स्वप्न पूर्ण करणारा ठरलाय.
आता आपल्या गोठ्यामध्ये एकशे आठ जनावरांची संख्या आहे. यामध्ये ऐंशी एच एफ गाई आहे, वीस वासरे आहेत व आठ म्हशी आहेत आणि दिवसाकाठी सातशे ते आठशे लिटर दूध आपल्याच श्री गजानन सहकारी दूध संस्था या संस्थेमार्फत गोकुळ दूध संघास आम्ही दूध पुरवठा करतो. उत्पादनातील साठ ते सत्तर टक्के खर्च हा जनावरांच्यावर केला जातो व तीस ते चाळीस टक्के हा निव्वळ नफा राहतो. सध्या आपल्या गोठ्यामध्ये ब्रीडिंगवर काम सुरू आहे. जास्तीत जास्त दूध उत्पादन देणाऱ्या गायींच्या वासरांची पैदास ही आपल्या गोठ्यामध्ये होत आहे. दिवसाकाठी तीस ते चाळीस लिटर दूध देण्याची क्षमता ह्या वासरांची आहे. त्यासोबतच याचा फायदा असा होतो की भविष्यामध्ये कमी संख्येमध्ये जास्तीत जास्त उत्पन्न मिळते व खर्चही कमी होतो. गोठ्यामध्ये काम करण्यासाठी बाहेरील एकही कामगार नाही, पूर्ण फॅमिली आम्ही काम करतो. घरातील लोकांची एकूण संख्या अठरा आहे. यामध्ये आई वडील, काका काकी व आम्ही चौघे भाऊ, सोबतच आमच्या चौघांच्याही पत्नी अगदी आनंदाने आमच्यासोबत काम करतात. या सर्व प्रगतीचे श्रेय म्हणून बंगल्यावर गोमातेची मूर्ती उभा केलेली आहे. ही गोमातेची मूर्ती कोल्हापूर गोकुळ शिरगाव Shri Swamini arts and statue या कंपनीने बनवून दिली आहे. ही मूर्ती सहा फूट उंच व आठ फूट लांबीची आहे. आज तालुक्यात आणि जिल्ह्यामध्ये आपल्या या सावंत फॅमिलीचे सर्वत्र कौतुक होत आहे. हे पाहून खूप समाधान वाटत आहे.
ज्या दुग्ध व्यवसायाने त्यांना हे यश दिलं त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी त्यांनी आपल्या नव्या बंगल्याच्या शिखरावर सहा फूट उंच गोमातेची प्रकृती बसवली आहे. हे कृतज्ञतेचं अनोखं उदाहरण आहे. सावंत कुटुंबाच्या या उद्योगामुळे दुग्ध उत्पादक बंधूंची अर्थक्रांती सुद्धा सिद्ध झाली आहे.